नमस्कार शेतकरी बांधवांना आणि भगिनींनो, कृषी दर्शन कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. मंडळी, शेतीला जोड व्यवसाय म्हणून आपण वेगवेगळ्या प्रकारचे जोड व्यवसाय करतो. यामध्ये हल्ली शेळीपालन व्यवसायाकडे बरेच शेतकरी बांधव भगिनी वळालेले आपण पाहतोय. खरं तर शेळी हा प्राणी काटक आणि चिवट आहे. तो सहसा कुठल्या आजारांना आणि रोगांना बळी पडत नाही. पण जर त्यांच्या खाद्याकडे, आहाराकडे जर दुर्लक्ष झालं तर या शेळ्यांना वेगवेगळे रोग होऊन आपलं आर्थिक नुकसान होऊ शकतं. कमी भांडवलामध्ये जास्त नफा मिळवून देणारा हा शेळी व्यवसाय शाश्वत जोड व्यवसाय म्हणून आपण याकडे पाहू शकतो. आज आपण आहोत पीर कल्याण या गावामध्ये. हे गाव आहे तालुका आणि जिल्हा जालना या ठिकाणी आणि या गावच्या धाडसी आणि कर्तृत्ववान महिला शेतकरी भगिनी सौ मालिका ज्ञानेश्वर चंद्रे ताई या आज आपल्यासोबत कार्यक्रमामध्ये आहेत. नमस्कार ताई, कार्यक्रमात आपलं स्वागत.
नमस्कार.
मंडळी, चंद्रेताई या केवळ दहावी पास आहेत, पण हुशारी आणि इच्छाशक्तीच्या जोरावर त्यांनी सुरुवातीला दोन पिल्लांपासून सुरू केलेला हा शेळीपालन व्यवसाय आता साधारण त्यांच्या या फार्ममध्ये पंचवीस ते तीस शेळ्या आहेत आणि वर्षाला साधारण तीन लाखाचा आर्थिक नफा त्यांना होतोय आणि त्यांची आर्थिक पद परिस्थिती जी आहे ती चांगल्या पद्धतीने सुधारती आहे. आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात त्यांची ही यशोगाथा. आपण चर्चेला सुरुवात करूया. ताई, आपण चर्चेला सुरुवात करूया. प्रारंभी मला तुम्हाला विचारायला आवडेल, तुमच्याकडून जाणून घ्यायला आवडेल, खरं तर शेतीमध्ये जोड व्यवसाय करत असताना आपण कुक्कुटपालन, पशुपालन हे व्यवसाय करू शकला असता, पण तुम्ही शेळीपालन व्यवसायाचीच निवड का केली?
शेळीपालन व्यवसायाची निवड करण्याच्या मागचा उद्देश असा आहे की दुसराही व्यवसाय आपण करू शकलो असतो, पण जशी शेळीपालनमध्ये झपाट्यानं वाढ होती तशी दुसऱ्या व्यवसायात होत नाही. आणि माझी एक इच्छा होती की आपण दोन शेळ्यापासून सुरुवात करू. ती आवड पण निर्माण झाली आणि त्याच्यातून प्रॉफिट मला चांगली इन्कम पण भेटली आणि मी ते वाढतच गेले.
बरोबर, म्हणजे आवड म्हणून सुरू केलेला हा व्यवसाय तुम्हाला चांगला आर्थिक फायदा मिळवून देतोय. आपण या शेळीपालन व्यवसायाकडे कधीपासून वळालात?
तेवीस मार्च दोन हजार एकोणीसपासून सुरू केलं आणि वाढत वाढतच गेलं ते.
पण आता या व्यवसायासाठी लागणारी जी तांत्रिक माहिती आहे ती आपण कुठून मिळवली?
मला तांत्रिक माहिती कृषी विज्ञान केंद्र खरपुडी डॉक्टर आगे सर यांच्या माध्यमातून भेटली. मला शेळीपालन करताना सुरुवातीला माहीत नव्हतं प्रशिक्षण घ्यायचं का काय करायचं, पण माझ्या गावातले एक दोन महिलांनी आणि पुरुषांनी खरपुडीला प्रशिक्षण घेतलं. मग मला पण इच्छा झाली खरपुडीला जावं आणि प्रशिक्षण घ्यावं.
बरं,
मी पण निर्णय घेतला. आम्ही दोघांनी माझ्या कुटुंबातले सदस्य आणि मी आम्ही दोघांनी गेलो आणि कृषी विज्ञान केंद्र खरपुडी येथे डॉक्टर आगे सरांकडून अर्धबंदिस्त शेळीपालन या विषयावर प्रशिक्षण घेतलं.
म्हणजे साधारण तुम्हाला ही माहिती कृषी विज्ञान केंद्र खरपुडी जालना या ठिकाणून मिळाली ताई. पण आता आपल्या या शेळीपालन व्यवसायामध्ये साधारण किती शेळ्या आहेत आणि दरवर्षी साधारण किती शेळ्यांची विक्री आपल्याकडून होते?
माझ्या शेळीपालनमध्ये एकूण पंचवीस ते तीस शेळ्या आहेत आणि मी दरवर्षी दोन गॅप करून तीस ते चाळीस पिल्लांची विक्री करते. आर्थिक फायदा म्हणजे बोकडांचे जास्त प्रॉफिट भेटतं आणि पाठी असतं त्यांचं कमी भेटतं, असं मिळून मला साडेतीन लाखाचं उत्पन्न बकरी पालनमध्ये भेटतं.
ताई, आता या शेळ्यांसाठी खाद्याचं जे नियोजन आहे, आहाराचं नियोजन आहे, ते कसं केलं आहे? दिवसातून किती वेळा आपण खाद्य त्यांना या शेळ्यांना देता आपण?
खाद्याचं व्यवस्थापन आपण सकाळी खुराकमध्ये पंचवीस पंचवीस ग्रॅम मका, पंचवीस ग्रॅम सोयाबीन, पंचवीस ग्रॅम हरभरा, पंचवीस ग्रॅम तूर असे जे आपले कडधान्य ते एकत्र मिक्स करायचे आणि वेगळ्या वेगळ्या टोपल्यामध्ये परत एक सारख्या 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 बकऱ्यांना वेगळे ठेवायचे आणि जे छोटाले पिल्ले असते त्यांना बारा बारा तेरा तेरा ग्रॅम असे ठेवायचे. दिवसातून आपण दोन वेळा खाद्य देतो त्यांना, एक वेळ सकाळी आणि एक संध्याकाळी.
बरं. पण आता या खाद्याची लागवड जी आहे, चारा लागवड जी आहे, ती शेतामध्ये आपण कशा पद्धतीने केली आहे, किती क्षेत्रामध्ये केली आहे?
हो, मी माझ्या शेतामध्येच केलेला आहे आणि जो आपल्याला थोडा पूरक आहार लागतो ढेपीसारखा तो बाहेरून मागून घेतो. फुले गोवर्धन, मका चारा, ज्वारी चारा, परत मेथी घास, नेपियर घासाची लागवड केलेली आहे.
बरं, किती किती एक क्षेत्रामध्ये ही लागवड आहे?
ती एक दीड एकर केलेली आहे, कारण की बकऱ्यांना एवढं लागत नाही माझ्या, पण माझ्याकडे दोन बैलं पण आहे आणि एक गाय पण आहे, याच्यासाठी मी जास्त केलेलं आहे.
आता या शेळ्यांना जो आहार लागतोय, या आहाराचं व्यवस्थापन साधारण आपण कशा पद्धतीने केलं आहे?
शेळ्यांचा आहार व्यवस्थापन सुरुवातीला असं केलं की थोडं बाहेरचा झाडपाला आणून बघितला, पण त्यांचं पोट भरत नव्हतं त्याच्यावर. आता काय करायचं, मग सुरुवातीला थोडा घास टाकला, त्या घासावर पण पोट भरलं नाही. नंतर थोडं वाढत वाढत थोडं मक्का टाकली, नंतर थोडं नेपियर ला लावलं, नंतर थोडं मेथी घास टाकला परत, आणि त्याच्यात नाही कवर झालं तर परत फुले गोवर्धन या जातीचं पण गवत लावलं आणि त्याच्यात आता भरपूर होतं आहे. आम्ही या शेळ्यांना असा आहार देतो खाद्य सकाळचं की सुरुवातीला मका देतो, थोडी थोडी मक्काचा भरडा, परत थोडी सोयाबीन पंचवीस पंचवीस तीस तीस ग्रॅम, पिलांना वेगळं देतो, मोठाल्या बोकडांना वेगळं देतो, परत त्या पाठी असतात त्यांना वेगळं देतो आणि ज्या मेन गाभण बकऱ्या आहेत त्यांना पण वेगळे देतो. आणि त्या खाद्यातून त्या एक दीड तास म्हणजे त्यांना चारा टाकायचं कामच पडत नाही. सकाळी जर त्यांना खुराक चारली तर एक दीड तास त्यांना चारा टाकायचं कामच पडत नाही. तोपर्यंत आपले घरचे कामं होते, त्यांचं पण पचनक्रिया वाढती आणि नंतर अकराच्या नंतर चारा खा खाद्याला सुरुवात करतो आपण.
बरं. चंद्रेताई, आता आपण आहाराबद्दल सांगितलं, पण आता उन्हाळा ऋतू सुरू आहे, तर उन्हाळ्यातील आहाराचं व्यवस्थापन कशा पद्धतीने केलं आहे?
आहारामध्ये उन्हाळ्याचा असा बदल केला की पहिले आपण त्यांना मका द्यायचो, सोयाबीन द्यायचो. आता उन्हाळ्यामध्ये त्या पाणी पितात, सोयाबीन तेलकट असती, खपरी पण तेलकट असती, आपण जे त्याला खल्ली म्हणतो ती. तर उन्हाळ्यामध्ये आम्ही त्यांना पंचवीस पंचवीस ग्रॅम फक्त गव्हाचंच हे देतो, कारण की त्यांचा आपल्या वेळेवर जर आपण त्यांना पाणी नाही पाजलं त्यांचा घसा कोरडा पडणार नाही. आणि एखादी बकरी जर कमजोर असली तर घसा कोरडा पडून आपलं जर दुर्लक्ष झालं तर एखाद्या वेळेस ती दगावू शकते.
बरोबर.
त्याच्यामुळे आम्ही त्यांना खुराकीमध्ये उन्हाळ्याच्या खुराकीमध्ये त्यांना फक्त गहू चारतो.
बरं, पण नाही, गुळाचा वापर आपण कसा करता?
गुळाचा वापर आम्ही त्यांना मिठाचा आणि गुळाचा पाण्यात वापर करतो सर त्यांच्या, कारण की त्या उन्हाळा असल्यामुळं गुळाचा वापर केल्यानं पाणी जास्त पितात आणि आरोग्य पण तंदुरुस्त राहतं त्यांचं.
आहाराविषयी सांगितलं ताई, पण आता शेळ्यांचं आरोग्यही तितकंच महत्त्वाचं आहे. शेळ्यांचं आरोग्य चांगलं असेल तर त्याची वाढ चांगली होईल आणि विक्री चांगली होईल. तर यासाठी आपण कशा पद्धतीने व्यवस्थापन केलं आहे?
आरोग्याचं व्यवस्थापन आपण बदलत्या ऋतूनुसार करतो सर. जर पावसाळा लागला तर डॉक्टर साहेबांकडून त्यांच्यानुसार वेगळ्या वेगळ्या रोगांची लसीकरण करून घेतो. शेळ्यांच्या आरोग्याची काळजी म्हणजे सर सुरुवातीला त्यांना जर लसीकरण करायचं म्हणलं म्हणजे सकाळी उपाशी पोटी त्यांना असं लसीकरण करतो आम्ही. पहिले शेळ्या मोजतो, लहान मोठ्या, लहान किती आहे आणि मोठ्या किती आहे त्याप्रमाणे वेगळे वेगळे दोन दोन तीन तीन मिली कप पाणी वेगळं घेतो त्यांच्या प्रमाणात. परत त्याच्यात जंताना म्हणून एक पावडर आहे त्याच्यात मिक्स करतो, दहा वीस मिनटं त्याला भिजू देतो थोडं. प्रत्येक बकरीला दोन दोन तीन तीन एम एल पाजतो.
बर.
आणि आरोग्याची काळजीमध्ये म्हणजे सुरुवातीला जंतनाशकचंच प्रमाण जास्त असतं त्यांच्यात, कारण की वेगळे वेगळे चारे खाऊन येतात त्या, काहीमध्ये शुगरचं प्रमाण जास्त असतं, काही कडवटपणा जास्त असतो. तर जसे जशी बकरी असन तसं तसं ती पचन करते. पण जर जंतना जंत वाढले त्यांच्यामध्ये ना आपण जर दुर्लक्ष केलं तर ती जे खाती ते तिला पचत नाही, पूर्ण ते जंत खाऊन घेतात आणि लेंड्या वाटे ते बाहेर टाकते, त्याच्यामुळे आपलं नुकसान होऊ शकतं.
बर.
आणि आपण जर आरोग्याच्या काळजीमध्ये जर व्यवस्थित महिन्यानुसार तीन महिन्याला जंतनाशकचं लसीकरण केलं तर आपलं नुकसान कुठल्या प्रमाणात होणार नाही, आपले फायदे भरपूर होते. परत लसीकरण जंतनाचं लसीकरण झालं जंतनाशकचं की परत त्यांना तीन महिन्यांना एक लिव्हर टॉनिक म्हणून एक ब्रोटॉन म्हणून दोन दोन एम एल आपण ते देतो.
बर.
त्याच्यामध्ये जे खाद्य आहे त्यांचं ते त्यांना पचनक्रिया वाढवायचं प्रमाण जास्त आहे त्याच्यात, त्याच्यामुळं आपलं नुकसान कमी होतं आणि करडं तंदुरुस्त राहतात, आपला फायदा डबल होतो त्याच्यात.
ताई, आता लसीकरण करताना आपण वेगवेगळ्या जंतनाशकांचा वापर या ठिकाणी करता, तर याविषयी आपण काय माहिती द्याल, काय काळजी घेता आपण याविषयी?
त्या शेळ्यांना त्रास व्हायला थोडंसं क ओरडतात, पण एवढं काही त्रास नाही देत ते आता, म्हणजे सवय लागून गेली ना यांना. ज्या नवीन शेळ्या असतात त्या पारंपरिक पद्धतीनं करतात, त्याच्यावर थोडं लक्ष कमी करतात लोक. पण आता हे अर्धबंदिस्त शेळीपालन असल्यामुळे आम्ही थोडं जास्त लक्ष देतो त्याच्यावर. तर आता सवय लागली त्यांना तर ते काही परेशान करीत नाही.
बरं, मग आता जंतनाशकांचा जो वापर आहे तो कशा पद्धतीने केला जातो?
जंतनाशकाचा वापर आपण जर जंतनाशक पावडरमध्ये आणलं तर दोन दोन कप पाणी घ्यायचं आणि दोन दोन बकऱ्यांना ते भिजवायचं आणि पंधरा वीस मिनटं भिजत ठेवायचं आणि उपाशी पोटी त्यांना ते पाजून द्यायचं.
बरं, उपाशी
आणि पंधरा वीस मिनटं त्यांना काहीच टाकायचं नाही, खाद्य काहीच टाकायचं नाही.
पण आता आपण या अर्धबंदिस्त शेळी पालनाकडे का वळाला, त्याचे काय फायदे तुम्हाला जाणवले?
सर, ही पद्धत निवडायचं कारण म्हणजे आपण सुरुवातीला पारंपरिक पद्धतीनं चालू करण्याचा प्रयत्न केला, पण पारंपरिक पद्धतीत आम्हाला एवढं काही प्रॉफिट राहिलं नाही त्याच्यामध्ये. की जसं जना बाहेर चरायला गेले तर जे पिला बकऱ्या खातात तर पिलांचे तोंड पुरत नाही, मग ते पिलं जेवढं दूध पितात अंगावरलं बकऱ्यांच्या तेवढ्यावरच राहतात संध्याकाळपर्यंत. बाहेर जर पारंपरिक पद्धतीनं जर आपण केलं तर. आणि अर्धबंदिस्त शेळीपालनमध्ये पिलांना वेगळं चारतो आपण आणि बकऱ्यांना वेगळं चारतो, तर त्यांचं पोट भरते, मग त्यांची वाढ होते आणि त्याच्यामध्ये थोडंसं झपाट्यानं वाढ झाल्यामुळं आपल्या आर्थिक आर्थिक फायदा जास्त वाढतो त्याच्यामध्ये. मग सुरुवातीला पारंपरिक पद्धतीनं ते ठरवायचं कॅन्सल केलं आणि माझ्याकडं शेतामध्ये जेवढेच मला ज आठवतं आहे मला की आपण बैलाला जेवढे खाद्य तयार केलं तेवढं टाकून पाहिलं. नंतर वेगळ्या वेगळ्या पद्धतीची माहिती घेतली, वेगळे वेगळे घासं तयार केले आणि जसं आपल्याला परवडन, आता थोडं पावसाचं हे प्रमाण आहे तर मग तेव्हा सुका चारा घालायचा घरचा, भूस घालायचं. परत थोडं पाऊस कमी झाला की शेतातलं कापून आणायचं आणि त्यांच्या आवडीनुसार त्यांना टाकायचं.
आता या शेळीपालन व्यवसायामध्ये आपल्या या गोठ्यामध्ये साधारण कोणकोणत्या जाती आहेत शेळ्यांच्या, त्याची निवड आपण कशा पद्धतीने केली?
सुरुवातीला गावरान आणि उस्मानाबादीची शे बादी शेळीची निवड केली आणि नंतर त्याच्यातून थोडं वेगळं करावं असं वाटलं तर मग राजस्थानी बोकड आणून मी थोडं क्रॉसिंग करून बघितली, तर त्यात मला थोडी आर्थिक मदत चांगली झपाट्यानं वाढली. तर जे क्रॉस केलेले बोकड आहे ते माझे पंधरा पंधरा हजारापर्यंत विकले मी आणि जे स ब्रिडिंगचे बोकड आहे ते दहा दहा हजारापर्यंत विकले. तर बदलत्या काळानुसार मी ते बदलतच गेले आणि आता परत अशी माझी इच्छा आहे की वेगळ्या जातीचं वाढ वाढवण्याची इच्छा आहे.
या अर्धबंदिस्त शेळीपालनामध्ये आपण जे शेड उभा केला आहे त्याची संरचना कशा पद्धतीची आहे आणि दिवसभराच्या कामाचं नियोजन कशा पद्धतीने आपण करता?
अर्धबंदिस्त शेळीपालनची रचना, त्यांना थोडं फिरायला जागा ठेवलेली आहे, थोडी बसायला ठेवलेली आहे जागा, परत करडं बांधायला वेगळी केली, भूस साठवायला वेगळी केली आणि सकाळी गोठा साफ करणं एक दीड तास, परत गोठा साफ झाला की त्यांना एक बसायची एक बैठक होती आणि आपल्या आपल्या पद्धतीनं त्या वेगळ्या वेगळ्या जागेवर ज्याला जिथं बसायचं तिथं जाऊन बसतात. करडांना पाजाय पिलांना पाजायचं साफसफाई झाली की त्यांच्या जागेवर नेऊन ठेवायचं.
अशी रचना केली आम्ही.
ताई, आता आम्ही इथे पाहतोय चारा खाण्यासाठी आपण ज्या गव्हाणी निर्माण केलेल्या आहेत त्याची गरज तुम्हाला का भासली?
चारा खाण्यासाठी जी गव्हाण केलेली आहे त्या गव्हाणीमध्ये चारा खराब होत नाही, परत त्या बकऱ्या एकमेकांना मारीत पण नाही आणि त्यांचं पोट व्यवस्थित भरतं. आणि आपण जर गव्हाण नसताना खाली जर चारा टाकला तर तो चारा खराब होतो आणि जो त्यांना पाहिजे पोटाला तो त्यांना भेटत नाही, त्यांच्या पायांना खराब होतो, त्यांची घाण असते, लेंड्या टाकतात त्या त्याच्यावर आणि ते त्याच्यावर दुर्गंधी झाली की त्या तोंड लावत नाही आणि गव्हाणीमध्ये चारा खराब होण्याचं प्रमाण कमी असतं.
बरं. आता आपण सांगितलं करडांची सुद्धा आपण काळजी घेता, तर कशा पद्धतीने करडांची काळजी आपण घेता या ठिकाणी?
करडांच्या काळजीमध्ये सुरुवातीला जर बकरी व्याली तर ती एक दीड महिना होस तर तिला सुरुवातीला चार पाच दिवस दुधाचं प्रमाण कमी पाजायचं, नंतर वाढत जायचं. परत जी बकरी व्यालेली आहे तिना जर दोन किंवा तीन पिलं दिले तर तिच्या खुराकीमध्ये वाढ करायची, कारण तिचं दुधाचं प्रमाण वाढतं आणि दुधाचं प्रमाण वाढल्यामुळं तिचे करडं तंदुरुस्त राहतात. आणि ती दोन महिन्याचे तन पिल्ले झाले की त्यांना परत एक लिंबाचा पाल्यामध्ये किंवा आपल्या जंतनाच्या याच्यामध्ये औषधामध्ये एक लसीकरण जर करून घेतलं तर पिल्ले तंदुरुस्त राहतात.
आता आपल्या या गोठ्यामध्ये ज्या शेळ्या आहेत याचं अर्थव्यवस्थापन कशा पद्धतीने आहे, मार्केटिंग कशा पद्धतीने आपण करता?
आपल्या शेळ्यांचं मार्केटिंग आपण असं करतो सर की याला मार्केटला बाहेर जायचं काम नाही आपल्याला, याचं मार्केटिंग जागेवरच आहे. व्यापारी येतात, त्यांच्या पद्धतीनं आपण त्या करडांचं वजन करतो, आपल्याला जेवढे पाहिजे त्याला, आपल्याला जर बोकड विकायचे तर बोकड विकतो, त्यांना जर छोटाले पिल्ले न्यायचे असले, आपल्याला जर थोडी आर्थिक मदत असली, गरज पडली तर छोटाले पिल्ले द्यायचे. आपण लगेच जागेवर व्यापारी बोलून घेतो आणि लगेच जागेवर त्याचं मार्केटिंग करून घेतो.
शेळी विकतो.
त्याला कुठं जायचं काम नाही शेळी जागा सोडून.
बरोबर. ताई, आता या शेळीपालन व्यवसायामध्ये आपल्याला खर्च वजा जाता निव्वळ नफा किती वर्षाकाठी राहतो?
याचा खर्च वजा जाता आपल्याला साडेतीन लाख उत्पन्न आहे त्याच्यातून, पण खर्च वजा जाऊन पण त्याच्यातलं आपल्याला खताचं प हे राहतं, खताची मदत होते, तर तीन साडेतीन लाखापर्यंत नफा राहतो आपल्याला, निव्वळ नफा.
बर. निव्वळ नफा राहतो. आपल्या या परिसरामध्ये आपल्या या अर्धबंदिस्त शेळीपालनाचा आदर्श घेऊन आजूबाजूच्या परिसरातील शेतकरी बांधवांनी हा व्यवसाय सुरू केला आहे का? काय अनुभव आहे आपला?
माझं अर्धबंदिस्त शेळी पालन बघून माझ्या बचत गटाच्या ज्या महिला आहे दहा बारा, तर त्यांनी प्रत्येकानं माझं बघून शेळी पालन केलं, पण नियोजनबद्ध केलं नाही माझ्यासारखं. एक एक दोन दोन शेळी घेऊन सुरुवात केली, पण आहे त्यांचं, मी जसं जसं मार्गदर्शन करते त्यांना तशी तशी सुरुवात त्यांनी केली, त्यांना त्याच्यातून आवक पण झाली आणि आवड पण लागली.
बर.
आता त्या एक एक शेळीपासून त्यांनी तीन तीन चार चार शेळ्या तयार केल्या.
आपण हा व्यवसाय करताना ताई आपल्याला शासकीय यंत्रणेचा जो फायदा आहे तो कशा पद्धतीने झाला आहे?
अर्धबंदिस्त शेळीपालन व्यवसाय करताना सर मला कृषी विज्ञान केंद्र खरपुडी येथे मी जाऊन प्रशिक्षण घेतलं आणि प्रशिक्षणाच्या माध्यमातून कृषी विज्ञान केंद्रावर माझा सत्कार पण झाला, मला सन्मानित केलं आणि मला सन्मानित केल्यामुळं माझी इच्छा पण वाढली. असं वाटायला लागलं मी श अर्धबंदिस्त शेळीपालन केल्यापासून प्रशिक्षण घेतलं तर माझा तिथं गौरव झाला. त्यांचं पाठबळ असं होतं मला की वेळोवेळी आगे सरांचं मला मार्गदर्शन झालं आणि माझ्या शेळीपालनमध्ये वाढ पण झाली. इच्छाशक्ती अशी वाढली की मी आता जवळजवळ मला शंभर जरी शेळ्या केल्या मी तरी मी हँडल करू शकते ती एकटीच्या याच्यावर.
व्यवसाय करताना आपल्याला आपल्या कुटुंबाची साथ कशा पद्धतीने मिळालेली आहे?
माझ्या कुटुंबाची साथ मला अशी आहे की जे सकाळचं गोठा साफ करण्यापासून तर संध्याकाळच्या खुराकीपर्यंत त्यांची साथ आहे मला. आणि जर पुरुषांची साथ जर नसली तर एकटी महिला काही करू शकत नाही, कारण की एवढ्याले बकऱ्यांना वैरण आणायची परत घालायची एवढं तर अंग मेहनतीनं नाही करू शकत ना आपण एवढं. घरच्यांची मदत असली तर सगळ्या गोष्टी योग्य वेळेवर जनावरांना भेटतात आणि त्यांची मदत अशी जास्ती मो मोलाचा वाटा त्यांचा असा आहे की कुठले घास जर लावायचे असले तर घास लावणे, त्याला पाणी देणे, त्याला फवारणी करणे, परत ज्या जागेवरचा आपण घास कटाई केलेली ती जागा साफ करणे, परत तिथं नवीन घास तयार करणे, अशी कुटुंबाची मला भरपूर साथ आहे.
तुमचा आता हा व्यवसाय आम्ही पाहतोय, पण येणाऱ्या काळामध्ये या शेळीपालन व्यवसायाबद्दलच्या नियोजनाबद्दल आपण काय सांगाल?
भविष्यात हा व्यवसाय वाढवायचं नियोजन आहे माझं की जे माझ्या अर्धबंदिस्त शेळीपालनमध्ये ज्या पाठी आहे त्या घरी ठेवायच्या आणि त्याची वाढ अशी करायची की जर आपण आता साडेतीन लाखावर जर आपलं उत्पन्न असलं तर आपण शैक्षणिक खर्च करू शकतो मुलांचा, आपण घरचं कुटुंब सांभाळू शकतो, घरगृहस्थी सांभाळू शकतो आणि उच्च शिक्षित जर लेकरांना करायचं असलं तर कोणताही शेतकरी असला तर त्याला जोडधंद्याची गरजच आहे. आणि शेळीपालन हा व्यवसाय असा आहे, वाढ जर करत गेलं आपली आर्थिक मदत भरपूर वाढत जाते.
मालिका चंद्रेताई, खरोखरच आपण अतिशय मेहनतीने हा व्यवसाय उभा केलेला आहे, शेळीपालन व्यवसाय. पण आता महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बंधू आणि भगिनींना जे या शेळीपालन व्यवसायाकडे येऊ इच्छित आहेत त्यांना तुम्ही महत्त्वाचा संदेश काय द्याल?
सुरुवातीला जर प्रत्येक महिलांना, आता पहिल्यांदा मंजुरीला जायच्या महिला, तर प्रत्येक महिलांकडं दुसरं काही व्यवसाय नसताना आपण जर दोनशे किंवा अडीचशे रुपये मंजुरीनं जर गेलो आणि तिच्या पाठीमागं जर एक बकरी असली तर ती सहजच खुरापता खुरापता तिच्या पाठीमागचा जो चारा पड पडलेला आहे हिरवा तो बांधावर त्या बकरीला नेऊन टाकू शकते. तर प्रत्येक महिलांना एक तरी बकरी घ्यायची आणि त्या बकरीचं उत्पन्न असं आहे, तुमचा अडीचशे रुपये रोजाना तुमच्या एका महिन्याची साडेसात हजार रुपये जर होत असले तर तुमचे एक दोन एकाच करडाचे नऊ ते दहा हजार रुपये होतात. तर वर्षाचे चार जर एका बकरीना करडं दिले तर चाळीस हजार रुपये हे होतात आणि सात हजार रुपयांना सत्तर ऐंशी बारा महिन्याचे ऐंशी हजार रुपये ते होतात. तर बकरी वर्षातून दोन वेळेस व्याते तर तिचे चार, कधी कधी बकरी तीन पिल्लं देते. तिचं गर्भावस्थेमध्ये तिचं संगोपन जर चांगलं झालं तर ती तीन पिल्लं देते, कधी चार पण देते. जर प्रत्येक महिलांना एक बकरी जर सांभाळली तिला कुठल्या अडचणीला तोंड द्यायची गरज पडणार नाही, असं मी सगळ्या महिलांना सांगू इच्छिते.
मालिका चंद्रेताई, तुम्ही या कार्यक्रमात सहभागी झाला, आमच्या महाराष्ट्रातील शेतकरी बंधू भगिनींना अर्धबंदिस्त शेळीपालन या व्यवसायाची सविस्तर माहिती दिली, त्याबद्दल मुंबई दूरदर्शनच्या वतीने आपले मनोमन आभार आणि आपल्याला भावी वाटचालीसाठी शुभेच्छा. धन्यवाद.